आत्ताच आपण कबीरदासजींचं कवन ऐकलं, पण तेच कबीरदासजी एका दोह्यात म्हणतात, कबीरा कबीरा क्या कहे, कबीरा कबीरा क्या करे, जाओ जमुना तीर. कबीरा कबीरा क्या करे, जाओ जमुना तीर. एक एक गोपी के प्रेम में बह गए कोटि कबीर. एक गोपी के प्रेम में बह गए कोटि कबीर. स्वतः कबीरदासजींनी ही एक स्वीकृती दिलेली आहे. हठयोगाच्या, वेदांताच्या, ज्ञानाच्या साधनेच्या मार्गाने जे साधत नाही ते मधुरा भक्तीच्या सहाय्याने साधण्याची किमया ज्या व्रजांगनानी, ज्या व्रजयुवतींनी दाखवली, या सगळ्या व्रजगोपिका आहेत. शेवटी देवर्षी नारदांना भक्तिसूत्र सांगताना भक्ती कोणासारखी असावी, सा तू अस्मिन परमप्रेमरूपा अमृतस्वरूपाच तद्विस्मरणे तदर्पिता अखिलाचरिता तद्विस्मरणे परमव्याकुलता इति, ही लक्षणं करताना सगळ्यांच्या लक्षात येईल न येईल शाश्वती वाटली नाही, म्हणून त्याने पुढे एक सूत्र जोडून ठेवलं, यथा व्रजगोपिकाना. तुम्हाला बाकी कळो न कळो, जसं गोपींनी केलं तेवढं लक्षात ठेवा. आता या व्रजगोपिकांची एवढी थोरवी का, तर स्वतः भागवतामध्ये भगवंतांनी सांगितलं की ज्या स्वतःचा शृंगार, स्वतःचं अंग देखील ते अंग माझं आहे या भावनेने सजवतात, या भावनेने नटतात. आपण सगळेच नट्टापट्टा करतो, आपण सगळेच सजतो धजतो नाचतो, पण हे सगळं सजणं धजणं नाचणं हे स्वतःसाठी असतं. आत्मनस्तु कामाय सर्वं प्रियं भवती हा उपनिषदातला सिद्धांत आहे. आणि या गोपींनी याच्यावर मात केली. हे जे काही स्वतःसाठी करायचं ते तदर्पिता अखिला चरिता करायचंय ते सगळं त्याच्यासाठी, जे स्वतःचं आहे ते पण स्वतःचं नाही, ते त्याचंच आहे. ह्या पूर्ण आत्मनिवेदनाच्या भूमिकेवर ह्या गोपिका दृढ झाल्या, नवे नवे त्या आचार्य झाल्या. म्हणून एक गोपिके प्रेम में बह गए कोटी कबीर असं कबीरदासजींना स्वतः तिथे म्हणावं वाटलं. मग अशा गोपिकांचा हा आदर्श अनेक सिद्ध संतांच्या कवितेला स्फुरण चढवता झाला, प्रेरणा देता झाला. आणि असेच जे सिद्ध संतांची माय माऊली झाले असे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली ज्ञानेश्वर महाराज ते आपल्या एका पदामध्ये या गोपीचा भाव व्यक्त करतायत, गोपीचा भाव सांगतायत. आता प्रश्न असा पडेल, ओ तुम्ही सांगितलं की हा सगळा कार्यक्रम निर्गुणी भजनांवर आधारित आहे, निर्गुणाचे भेटी असं शीर्षक दिलंय, मग हे कृष्ण गोपी प्रकरण मधनंच आलं कुठनं? कारण स्वाभाविक निर्गुणी भजनांची जी एक घडण आहे, त्याची जी एक परंपरा आहे, त्याच्यामध्ये अलिखित असा एक नियम रूढ झाला की जी भजनं निरालंबाची उपासना सांगतात, म्हणजे कोणत्याही सगुण साकार आलंबन आधाराशिवाय, मूर्तीशिवाय, सगुणाशिवाय असलेल्या निर्गुण निराकाराचं वर्णन करतात, किंवा योग साधनेमधल्या कुंडलिनी किंवा चक्रभेदन पद्धतीचं वर्णन करतात गूढगम्य भाषेत. या भाषेला तंत्रामध्ये संध्या भाषा, ट्वायलाइट लँग्वेज असं म्हटलेलं आहे, की जी दिवस आणि रात्र, धूप आणि छाव याच्या मध्यात वावरते. अशा सांकेतिक भाषेमध्ये हे सगळं वर्णन करून ठेवलंय. त्या संध्या भाषेचे हे संकेत पाहत असताना आपल्याला असं वाटतं की निर्गुणी मध्ये हे असे संकेत असले, गूढगम्य भाषा असली, अनाहद असला आणि गूढगुंजनवाद असला की ते निर्गुणी झालं. पण महाराष्ट्रातल्या संतांनी ही जी निर्गुणीची एक आजच्या भाषेत सांगायचं झालं तर इमेज किंवा हा जो प्रोटोटाईप तयार झाला तो पुसून टाकला. निर्गुणी म्हणजे केवळ निर्गुणावरच बेतलेली, के-, केवळ निर्गुण निराकाराचं किंवा योग मार्गाचं वर्णन करणारी अशी नव्हे, तर सगुणामध्ये निर्गुण दडलंय आणि निर्गुणामध्ये सगुण दडलंय या सिद्धांतावर आधारित अशी रचना त्यांनी केली. आता याचाच एक समांतर प्रवाह आपल्याला बंगाल प्रांतात दिसतो. बाऊल संगीत जर आपण ऐकलं असेल तर या बाऊल गीतामध्ये या प्रियकर आणि प्रेयसीचा विप्रलंभ शृंगार सांगितलेला आहे. ती प्रेयसी झुरतीये, ही गीतं देखील निर्गुणी म्हणून नंतर रूढ झाली. पण गंमत अशी आहे, राधाकृष्ण, कृष्ण गोपी यांचं प्रेम ज्याच्यात व्यक्त केलंय ती मात्र निर्गुणी रचना म्हणून घ्यायला मंडळी धजावत नाहीत. कारण इमेज का मारा असं ज्याला म्हणतात तसं आहे. पण गंमत अशी आहे, इथे कृष्ण आणि गोपी म्हणजे नेमकं कोण आहे? ही ना वृंदावनातली गोपी आहे ना मथुरा द्वारकेचा कृष्ण आहे. हा कृष्ण म्हणजे ज्या कृष्णाबद्दल श्रीमद भागवताच्या सातव्या स्कंधामध्ये शुकमुनी वर्णन करतायत, कृष्णग्रहगृहीत आत्मा.
प्रल्हाद जेव्हा हिरण्यकश्यपू समोर उभा राहिला आणि हिरण्यकश्यपू विचारतोय, बाबा तुला काय आवडलं गुरुजींनी, शंड आणि अमर्क हे जे गुरु होते त्यांनी शिकवलेल्या सगळ्या पाठामधलं काय आवडलं? तो म्हणाला कृष्ण आवडला, कृष्ण नाम आवडलं. हा जो कृष्ण आहे, जो चतुर्भुज श्यामसावळा नाहीये, वेणू वाजवणारा कृष्ण नाहीये, तो कृष्ण म्हणजे तम आणि प्रकाशाच्या प्रांताच्या पलीकडे जी एक केवळ नीलिमा व्यापून राहिलेली आहे, ती नीलिमा, ती निळाई, ते निलय म्हणजे तो कृष्ण आहे. आणि त्या कृष्णाचा वेध जिला लागला अशी ती विरहिणी साद घालतीये. साद कृष्णाला नाहीये, साद आपल्या सख्यांना घालते. कारण त्या कृष्णाचा वेध लागलाय, त्याच्याकडे जायचंय, त्याचा वियोग होतोय आणि त्या वियोगाच्या अवस्थेमध्ये माझी काय दशा झाली आहे, काय स्थिती झाली आहे, ही ती गोपी आपल्या सखीला निवेदन करते. Krishne Vedhili Virahini Bole, याच्यातून एक गीत प्रकार जन्माला आला, विराण्या, विरहिणीचा अपभ्रंश विराणी असा झाला. ज्याच्यामध्ये वैराग्य आहे ती विरहिणी आहे, ज्याच्यामध्ये संभोग नाही तर त्या परमात्म्याचा योग आणि वियोग याची अपेक्षा जिथे गळून गेली आहे, तो येवो किंवा न येवो, तो कृष्ण तो राम मला भेटो न भेटो मला काही पडलेलं नाहीये, पण तरीही मी त्याच्यासाठी अखंड झुरत राहीन. गोपींना माहिती होतं की आता एकदा मथुरेला गेलेला कृष्ण परत येणार नाहीये, त्याच्या केवळ वियोगामध्ये उरलेली आयुष्य आपल्याला व्यतीत करायचे, पण तरीही कृष्णावरचं प्रेम अणुमात्र कमी झालं नाही. म्हणून शेवटी ज्ञानियांचा राणा असणाऱ्या उद्धवाला भगवंतानी जा तिकडे जाऊन ट्रेनिंग घेऊन ये म्हणून व्रजभूमीत पाठवलं. त्या कृष्णाने वेधलेली ती विरहिणी म्हणजे ती गोपिका असेल, पण इथे या भूमिकेमध्ये त्या निर्गुणी त्रिगुणातीत देहातीत अवस्थेमध्ये जाण्यासाठी, त्या सामरस्याच्या समाधीच्या अवस्थेत जाण्यासाठी आतुर झालेला साधक त्या विरहिणीच्या भूमिकेत जाऊन बोलतोय. तिथे कृष्णाचा लागलेला वेध म्हणजे कोण्या नायकाचा, प्रियकराचा किंवा सगुण देवाचा लागलेला वेध नाहीये. त्या देहाची खोल टाकून निर्गुण निराकार त्रिगुणातीत देहातीत अवस्थेत जाण्याचे वेध तिला लागलेत. अशी त्या कृष्णाच्या वेधाने कृष्णग्रह गृहीतात्मा झालेली ती विरहिणी सांगतीये. काय म्हणतेय? चंद्रमा करीतो उभारुगे माये.
ही जी सगळी वर्णनं आहेत ही शृंगार रसाची वर्णन आहेत. विप्रलंभ नावाचा शृंगार आहे ज्याच्यामध्ये वियोग आहे की प्रियकर आणि प्रेयसी जेव्हा दुरावतात तेव्हा जे प्रीतीचे उपचार आहेत, प्रेमात जे रसालंबन म्हणून दिसतात, म्हणजे प्रेम वाढवण्यासाठी, शृंगार वाढवण्यासाठी जे उद्दीपकाचं काम करतात ते वियोग झाल्यावर त्रास द्यायला लागतात. मग तो चंद्रमा जो बरोबर असेल नायक तर आजच्या भाषेत हनीमून म्हणून पाहिला जातो, तो इथे उबारू करतोय, तो माझ्या अंगाची लाही लाही करतोय, मला त्याचा उष्मा सहन होत नाहीये. चंद्रमा आणि उष्मा ही दोन विरोधाभासाची उदाहरणं आहेत, पण या विरहिणीला तो उष्मा होतोय. आता इथे चंद्रमा म्हणजे कोण आहे हो? चंद्रमा मनसो जातः. श्रुतीने सांगितलं चंद्रमा म्हणजे या सगळ्या विश्वाचं स्थिरचराचं जे मन आहे तो चंद्रमा आहे. ते मन मला उबारू करतंय, त्या मनाचा मला उबग आलाय. आता मनातीत मगाशी जी अवस्था सांगितली त्या चित्तवृत्तींचा लय होऊन अमन निर्मन, मग ते जमत नसेल तर न मन, आणि काहीच नाही तर व मन करण्याची जी सगळी प्रक्रिया आहे, मिळून कुठे जायचंय, त्या अमनस्क अमन स्थितीला पोहोचायचंय. त्या अमन स्थितीला पोहोचताना हे मन मला त्रास देतंय, ताप देतंय, आता ते मन दूर कर. मग मला न लावी चंदन, मग त्या मनाला जे जे खेचतंय, मग चंदनाचा गंध असेल, विंझण वारा असेल, ते काही करू नका, कारण हरिविणे शून्य सेजा शेजारुगे माये, माझी शेज हरिविणे शून्य आहे. आता हा हरी म्हणजे पुन्हा कृष्णाचं नाव हरी असलं तरी हरी या नावामध्येच सगळं दडलंय. हरी जो तापाते उसळूनी कृपा सिंधुल हरी, जो या देहाचा ठावच हरून नेतो, देहबुद्धीचं हरण करतो, तो हरी, तो आत्मा, तो परमात्मा, तो सद्गुरू, तो माझ्या शेजेवर नाहीये. कारण आता मला एकांत करायचा आहे, मला भोगायचंय कोणाला? त्या परमात्म स्थितीला, एकात्म स्थितीला भोगायचंय, पण अजून ती मला प्राप्त झाली नाही. ही खंत त्या देहबुद्धीमध्ये अडकलेल्या विरहिणीला सतावते. म्हणून ती सख्यांना सांगते, हे नको ते नको, माझे जीवीचे तुम्ही कावो नेणा, मला जे म्हणायचंय ते तुम्हाला का बरं कळत नाहीये. ही सगळ्या साधकांची रड आहे. म्हणजे साधन दशेमध्ये जेव्हा हे सगळं नको नको वाटायला लागतं, सगळे लोक त्याला घ्या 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 म्हणायला लागतात. एखादा साधक निघतो, समर्थ सावधान शब्द ऐकल्यावर त्या एका मंगल अष्टक सुरू आहेत, ते विप्र सावधान म्हणतायत आणि एकटे त्यावेळी सावध राहिलेले जगाच्या पाठीवरचे हे समर्थ रामदास आहेत, ते तात्काळ तिथनं पलायन करतायत. पण सगळं जग त्यांचं लग्न लावायला बसलेलं आहे, कारण त्या जगाला माहीत नाहीये याच्या मनाची स्थिती काय आहे. म्हणून ती सांगतेय की माझ्या मनचं का बरं तुम्हाला कळत नाहीये, मला काय हवंय काय नकोय ते तुम्हाला कळत नाहीये. माझा बळिया पंढरी राणा बो माये, माझा बळिया, माझा बळी. आता बळी म्हणजे काय? माझा वाली, माझा तारणहार, माझा धनी, माझा स्वामी हा पंढरी राणा आहे. आता ही पंढरी कुठली? तुम्ही म्हणाल विठ्ठल. नाही, काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल. पद पुढे झालंय, आधी माऊलीनी संकेत आपल्या या विरहिणीत देऊन ठेवलाय. नंद नंदनू घडी घडी आणा, तया विण न वाचती किंवा न वाचती, वाचती हे नव्या मराठीतलं, जुना पाठ वचती, म्हणजे माझे प्राण आता त्याच्या वाचून राहणार नाहीयेत. म्हणजे काय, तर त्या प्रेयसीला स्वतःचं जे अस्तित्व आहे, मी पण जे आहे ते प्राण आहेत, मी आहे हा भाव तो जिथपर्यंत भेटत नाही, त्याच्याशी मी समरस एकाकार जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत तो राहील असं वाटत नाही. म्हणजे आता धीर धरवत नाहीये, आता मला ही देहाची खोळ नकोय, ती सुटू दे आणि त्याच्या मिठीत मला पडू दे. बाप रखुमादेवीवरू विठ्ठलू गोविंदू, तेणे केले अमृतपान बो माये. आता अमृतपान खरं तर साधकाने करायला हवं. जो ही सगळी साधना करतोय ती गोपी, तिला त्याच्या संगाचं, संगमाचं, मिलनाचं अमृतपान, सुधापान करण्याचं भाग्य मिळायला हवं. पण इथे तो बाप रखुमादेवीवरू विठ्ठलू गोविंदू अमृतपान करतोय, कारण त्याची भेट झाल्यावर आता ही विरहिणी विरहिणी राहिली नाही, गोपी राहिली नाही, ती विठ्ठलच होऊन गेली. म्हणून समर्थ आम्हाला सांगतात, राम आणि दास दोघे पहुडले रामी, हेही बोलावया दुजा नुरेच दे धामी. ती अद्वैत अद्वय अद्वयानंद वैभवाची स्थिती म्हणजे ही विरहिणीची, कृष्ण वियोगिनीची गाथा आहे. ऐकूया माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे शब्द आणि जी संगीत रचना आहे ती पंडित मनोहर केतकर यांची संगीत रचना.
Krishne Vedhili Virahini Bole, Krishne Vedhili Virahini Bole, Krishne Vedhili Virahini Bole, चंद्रमा करीतो उबारुके माझे, चंद्रमा करीतो उबारुके माझे, गे माये विरहिणी बोले, Krishne Vedhili Virahini Bole, Krishne Vedhili Virahini Bole. न लाभी चंदन, न लाभी चंदन, न लाभी चंदन, न लाभी चंदन, न घाली विंजण, न लाभी चंदन, न घाली विंजण, हरिविणे शून्य, हरिविणे शून्य, शेजारू गे माये, शेजारू गे माये, हरिविणे शून्य, शेजारू गे माये, शेजारू गे माये, शेजारू गे माये विरहिणी बोले, Krishne Vedhili Virahini Bole. माझे जीविचे तुम्ही का बोलेना, माझे जीविचे तुम्ही का बोलेना, माझे जीविचे तुम्ही का बोलेना. आ.
आ आ आ माझे जीवीचे तुम्ही का बोलेना, माझे जीवीचे तुम्ही का बोलेना, माझा बळिया पंढरी राणा, माझा बळिया पंढरी राणा, पंढरी राणा गे माये विरहिणी बोले, Krishne Vedhili Virahini Bole. नंद नंदनु घडी घडी जाणा, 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 आ आ आ आ नंदन दनु घडी घडी जाणा, आ तया वीणन वाचती प्राण माये, तया वीणन वाचती प्राण माये, प्राण माये विरहिणी बोले. कृष्णे वेधिली विरहिणी बोले. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू गोविंदो. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू गोविंदू. बाप रखुमा देवी वरू. ना बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू गोविंदू. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलू गोविंदू. तेणे केले अमृत पान, तेणे केले अमृत पान, अमृत पान गे माये विरहिणी बोले. कृष्ण विरहिणी बोले. चंद्रमा करीतो उबारू गे माये, चंद्रमा करीतो उबारू गे माये, उबारू गे माये विरहिणी बोले. कृष्णे वेधिली विरहिणी बोले, विरहिणी बोले, विरहिणी बोले.